साई प्रेरणा गणेशोत्सव मंडळाच्या भव्य रक्तदानास तरुण पिढीची गर्दी. मुंबई उपनगरातील भांडूप पश्चिम येथील साई प्रेरणा गणेशोत्सव मंडळास यंदा 15 वर्षे पूर्ण झाली. गणेशोत्सव काळात अनेक विविध उपक्रम साई प्रेरणा गणेशोत्सव मंडळातर्फे राबविण्यात येतात. यंदाच्या वर्षी रविवार दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी पाटकर कंपाऊंड, अँथनी चर्च रोड, शिवसेना शाखा 113च्या शेजारी, भांडूप पश्चिम येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास विशेष सहकार्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपसचिव सुरेंद्र राजनदादा गावडे यांचे असून अर्पण रक्तपेढी आणि रक्तवीर भांडुपकर यांनी मोलाचे सहकार्य केले. या रक्तदान शिबिरास आजूबाजूच्या तरुण पिढीची उपस्थिती भरपूर प्रमाणात होती. तसेच सर्वांनी या रक्तदान शिबिरात रक्तदान केले. पाहूया काही दृश्य.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. ह्या चिक माळेला रेशमी मोशाल दोरा ग. ह्या चिक माळेला रेशमी मोशाल दोरा ग. मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ बेली ग. रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ बेली ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
Bureau report, Janadesh.